हाय हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे, मजेत ना? तर आज एक नवीन ट्रिक तुमच्यासाठी. आज आपण साडीची घडी कशी घालणार हे पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत साड्यांच्या घड्या कशा घालायच्या हे बघणार आहे. तर वेगवेगळ्या पद्धतीने आपण साडींच्या घड्या घालणार आहोत. तर सर्वप्रथम बघणार आहे आपण खणघडी, जी आपली आजी पणजीच्या काळापासून चालत आलेली आहे. पूर्वीच्या काळी त्यांच्या ज्या साड्या असायच्या तेव्हा काही कपाटच होती असं नाही, तेव्हा आपले आजी पणजी हे असं खणघडी घडी घालून साड्या व्यवस्थितरित्या ठेवत असत. तर त्यांच्यापासूनच ही खणघडीची प प्रथा जी चालत आलेली आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे जर खणघडी साडीची घातली तर साडी अजिबात इकडे तिकडे उनगडणार नाही, व्यवस्थितरित्या राहील. तर तुम्ही कितीही साड्या एकावर एक ठेवल्या तरी पण साडी खाली पडली तरी पण साडी विस्कटणार नाही, ती जशीच्या तशीच राहील. पूर्वीच्या बायका अशाच व्यवस्थितरित्या साड्यांच्या घड्या घालून ठेवत होत्या. आता पुढची घडी आहे पॉकेट घडी. तर साडीची अशी छोट्या छोट्या पद्धतीने घडी घालायची आहे. तुम्हाला वाटेल तितकी मोठी किंवा मीडियम साईजमध्ये त्याची घडी घालायची आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक पूर एक साईडने पूर्ण बारीक बारीक घडी घालून त्याच्या अर्ध्या भागात अर्ध्याच्या कमी भागात साडी घ्यायची आहे आणि ती जग बारीक घडी घातलेली आहे ती बाजू मोठ्या बाजूच्या याच्यात घालायची आहे, म्हणजे ती पॉकेट पद्धत अशी वाटेल. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित मी घडी घातलेली समजेल. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघतात हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ कुठून कुठून बघत आहात. तर आपल्या साडीचा भाग त्या मोठ्या ह्याच्यात घालायचा आहे आणि व्यवस्थित अशी साडी त्याच्यात बसून जाते. अशी आहे ही पॉकेट पद्धत साडी. आता साडी घालायची तिसरी पद्धत. जसं दुकानदार पद घडे घालतात तशी साडी बऱ्याच लेडीजला घडी घालता येत नाही. इकडे साडी निम्म्यापेक्षा जास्त फोल्ड करून घ्यायची आहे. नंतर त्याचा उरलेला भाग त्याच्यावर ठेवून एकसारखे मापात करून अशी साडीची घडी घालायची आहे. आता शेवटची आता ही चौथी शेवटची साडीची घडी घालण्याची पद्धत. अतिशय सोप्या अशा पद्धतीत आपण शेवटची ही साडी घाल घडी घालण्याची पद्धत आपण बघणार आहोत. तर आपण साडीचे असे छोटे छोटे भाग करून घडी घालून घ्यायची आहे आणि मोठ्या पद्धतीतच मग जशी पॉकेट घडी केली आपण तशी ह्या पॉकेटमध्ये हे साडी घालून एक साईडनी मोठी भाग ठेवायचा आहे आणि एक साईडनी छोटे छोटे घड्या घालत यायचा आहे आणि तो घडी घातलेला भाग दुसऱ्या याच्यात घालून पॉकेट पद्धत तयार करायची आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे केलं तर अगदी व्यवस्थित तुम्हाला जमेल.
आणि प्लीज सगळ्यांनी लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा चॅनलला. तर पॉकेट केलेली पद्धत आहे ना, त्यामध्येच आपण ब्लाऊज आणि परकर ठेवणार आहोत. ब्लाऊजची अशी छोटीशी घडी करून ती त्याच्यामध्ये ठेवायची आहे आणि परकरचीही अशी छोटीशी घडी करून तीही त्याच्या एक साईडला ठेवायची आहे. आपण जेव्हा साखरपुड्याला वगैरे नवरीला आपण गिफ्ट वगैरे देतो तेव्हा ही पद्धत नक्की कामी येईल. कोणाला समजतही नाही त्याच्यात ब्लाऊज आणि परकर ठेवला आहे असं. खूप छोटीशी अशी परकरची घडी घालायची आहे आणि ते त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. दिसायला पण सुंदर असं दिसतं ते. आणि साडी घालायला घेतल्याबरोबर आपल्याला ब्लाऊज आणि परकर इकडे तिकडे न शोधता सगळं आपल्याला त्याच्यामध्येच भेटणार आहे. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तुमच्या एका लाईकमुळे मला मोटिवेशन मिळणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओतील ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, त्यासाठी बाय.